Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. पुणेकर सत्यशोधक देवराव कृष्णराव ठोसरांचे ॲडव्होकेट बापूराव रामचंद्र आवटे हे तीन जावयांपैकी एक सत्यशोधक जावई होते. देवराव ठोसरांची द्वितीय कन्या बापूराव आवटे यांना दिली होती. बापूराव आवटे हे विधिज्ञ B A L L B होते. ॲडव्होकेट आवटे हे सन एकोणावीसशे बाराच्या सुमारास बडोदा येथे सब जज होते जज होते. ॲडव्होकेट आवटे हे कट्टर सत्यशोधक समाजिनियन होते. सतरा एप्रिल एकोणावीसशे अकरा रोजी सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशन पुणे मुक्कामी पार पडले. या अधिवेशनाला ॲडव्होकेट आवटे अर्जुन उपस्थित होते. दरम्यान सत्यशोधक सत्यशोधक अधिवेशन चळवळीपूर्वी मराठा शिक्षण परिषदेला इसवी सन एकोणावीसशे सातपासून आरंभ झाला. मराठा शिक्षण परिषदेचे पहिले अधिवेशन तीस व एकतीस डिसेंबर एकोणावीसशे सात रोजी धारवाड येथे संपन्न झालं. या अधिवेशनातील निबंध सत्रात मराठा शिक्षण परिषद, तिची आवश्यकता, उद्देश आणि कार्य या विषयांवर त्यांनी निबंधाचं वाचन केलं. यानंतर मुंबई येथे संपन्न झालेल्या दुसऱ्या मराठा शिक्षण परिषदेतही एकोणीसशे आठ त्यांनी एका अभ्यासू निबंधाचं वाचन केलं. ॲडव्होकेट आवटे यांचे साडू दीनबंधुकार वासुदेवराव बिर्जे यांचे नाशिक येथे कॉलऱ्याच्या साथीत डिसेंबर एकोणीसशे आठमध्ये अकस्मात निधन झालं. अशा बिकट प्रसंगी दीनबंधू पत्र प्रसिद्धीसाठी त्यांनी त्यांच्या पत्नी तानुबाई बिर्जे यांना मोलाचं सहकार्य केलं. पुढे पंधरा डिसेंबर एकोणावीसशे बारा रोजी प्रकाशित झालेल्या वासुदेवराव बिर्जे यांच्या क्षत्रिय आणि त्यांचे अस्तित्व या ग्रंथाच्या दुसऱ्या आवृत्तीला ॲडव्होकेट पुढे पंधरा डिसेंबर एकोणावीसशे बारा रोजी प्रकाशित झालेल्या वासुदेवराव बिर्जे यांच्या क्षत्रिय आणि त्यांचे अस्तित्व या ग्रंथाच्या दुसऱ्या आवृत्तीला ॲडव्होकेट आवटे यांनी चिकित्सक प्रस्तावना लिहिली आहे. इंग्रजीत असलेली ही प्रस्तावना अभ्यासू, चिंतनपर, चिकित्सक अशी आहे. या प्रस्तावनेमुळे बिर्जे यांचा जीवनपट समजण्यास काही अंशी मदत होते. प्रस्तुत चिंतनपर प्रस्तावना दोन विभागात विभागली असून पूर्वार्धात बिर्जे यांच्या जीवनकार्यावर चांगला प्रकाश टाकते. प्रस्तुत ग्रंथाची ही एकोणावीसशे तीनच्या प्रकाशित ग्रंथाची निखळ पुनर्मुद्रित आवृत्ती नसून आवटे यांचे या आवृत्तीला काही अभिप्रायही जोडलेले आहेत. सत्यशोधक देवराव ठोसरांचे एक जावई, एकनिष्ठ सत्यशोधक अनुयायी, बहुश्रुत निबंधकार न्यायमूर्ती बापूराव आवटे यांचे दिनांक तेरा सप्टेंबर एकोणावीसशे एकोणावीस रोजी मुंबई येथे अकस्मात निधन झाले. गणपत तुकाराम अल्हाट हे पुणेकर सत्यशोधक असून सत्यशोधक समाजाच्या अठराशे त्र्याहत्तर ते अठराशे पंच्याहत्तर या दोन वर्षाच्या अहवालात त्यांच्या सत्यशोधक कार्याचा उल्लेख आहे.
तो असा की आल्हाट यांनी त्यांच्या आजीचा दशक्रिया विधी सत्यशोधक मते केला. सत्यशोधक समाजाच्या सभासदांनी त्यांचे वीरघा सत्यशोधक समाजाचे करावे, असं म्हटलं आहे. सत्यशोधक शाहीर आत्माराम इंगळकर यांचे शिगावा, तालुका वाळवे, जिल्हा सांगली येथे वास्तव्य होते. मात्र कामगार असल्यानं ते कामगार चळवळीतील एक पुढारी होते. इंगळकर प्रभादेवी विभागाच्या सत्यशोधक शाखेचे बरीच वर्ष अध्यक्ष होते. शाहीर इंगळकरांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्वतःचे कलापथक उभे केले होते. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः.